प्रेक्षक हो नमस्कार. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील चांदा गाव म्हणजेच शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील चौथे सरसेनापती माणकोजी राजे दहातोंडे यांचे मूळ गाव. परंतु हिंदू मुस्लिम एकतेचे ग्रामदैवत हजरत चांद पीरबाबा यांच्या नावावरूनच चांदा हे नाव झाल्याचं ग्रामस्थांकडून बोललं जातं. या गावाची लोकसंख्या अंदाजे 20,000 असून गावाला सुसज्ज अशी कमान आहे. तर गावाचा कारभार हा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चालतो. या गावात ग्रामपंचायत बरोबरच तलाठी कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय, बँक, सेतू कार्यालय, हॉस्पिटल, मेडिकल, कृषी सेवा केंद्र, किराणा दुकानं, कापड दुकानं, हॉटेल्स आदी गावाच्या वैभवात भर घालत आहेत. एकतेचे प्रतीक असणारे चांदा गावाचा प्रमुख व्यवसाय शेती असून शेतीपूरक व्यवसाय गावांमध्ये केली जातात. सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानं सण उत्सव साजरे करतात. गावात अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळा 13 असून गावात जवाहर माध्यमिक विद्यालय व कला वाणिज्य शाखेचे कनिष्ठ महाविद्यालय आहे. अनुदानित आदिवासी शाळा देखील आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागत नाही आणि याच शाळा महाविद्यालयातून अनेक विद्यार्थी विविध उच्च पदावर सेवा देत आपल्या गावाचं नाव लौकिक करत आहेत.
नाव मयुरी गणेश दातोंडे, मी 11वी विज्ञान शाखेत शिकत आहे.
माझे नाव साक्षी भाऊसाहेब चिंतामणी, मी विज्ञान शाखेत शिकत आहे. आपल्या चांदा गावात माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध झालेली आहे. काही गावात माध्यमिकच असतं, उच्च माध्यमिक नसतं, जेणेकरून विद्यार्थ्यांना बाहेरगावी जावं लागतं शिक्षणासाठी. या कारणामुळे काही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित पण राहतात, कारण की एवढं लांब जाणं शक्य नसतं.
आमच्या गावामध्ये ह्या वर्षी 10वी आणि 12वीचा निकाल हा 100% लागलेला असून 10वीचा हायेस्ट 95.20चा आहे.
तसेच 12वीचा निकालही 100%ही लागतो.
आणि पाण्यामुळे आजारी पडतात मुलं, त्यामुळे आता शाळेमध्ये पाण्याची फिल्टरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
आमच्या शाळेत डिजिटल क्लासरूम आहे, पण त्यासाठी लाईट असणं इम्पॉर्टंट आहे. लाईटची व्यवस्था केलेली आहे.
कोपरगाव मतदारसंघाचे विकासदूत आमदार आशुतोष दादा काळे आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
गावात छत्रपती शिवाजी महाराजांचे सुसज्ज स्मारक असून सावता महाराज मंदिर, राम मंदिर, मुस्लिम धर्माची मस्जिद, चर्च, सोमेश्वर मंदिर, महालक्ष्मी मंदिर, दत्त मंदिर, चोंडाळा माता मंदिर, हनुमान मंदिर, स्वामी समर्थ मंदिर, कानिफनाथ मंदिर, खंडोबा मंदिर अशा सर्वच देवदेवतांचे मंदिरं अगदी सुसज्ज आहेत. गावाला शेती व्यवसायासाठी लागणारे पाणी हे मुळा पाटबंधारे कॅनल यांच्या माध्यमातून मिळते. गावची प्रमुख पिकं ऊस, कापूस, कांदा, गहू असे असून गावात सुसज्ज अशी बाजारपेठ उपलब्ध आहे. गावात सरपंच कुमारी सुनंदाताई दहातोंडे यांच्या माध्यमातून मागील 1.5 वर्षात जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी, पाणी फिल्टर प्लांट, 9 बंधाऱ्याचे काम पूर्णत्वाकडे जात आहे. या गावाच्या सरपंचांना आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त झाला असून त्यांनी शाळा दुरुस्ती, वॉल कंपाऊंड, शाळेच्या प्रांगणात पेवर ब्लॉक बसवले आहेत. गावात रखडलेली घरकुले नवीन विविध योजनेतील घरकुलं देखील पूर्णत्वाकडे नेण्याचं कार्य केलं आहे. गावात बचत गट यांच्या माध्यमातून धूरमुक्त चुलींचे वाटप करण्यात आले असून तसेच लवकरच 20 एकरामध्ये सौर पॅनल गावासाठी बसविण्यात येणार आहे.
नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण नेवासा तालुक्यातील चांदा या गावामध्ये आलो आहेत गाव माझा न्यारासाठी. या गावामध्ये कुमारी सुनंदाताई दहातोंडे या सरपंच आहेत आणि यांनी 1.5 वर्षामध्ये अनेक कामं या ठिकाणी विकासाची केलेली आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, नेमकी 1.5 वर्षामध्ये कोणकोणती कामं तुम्ही केलेली आहेत?
समाजकारणाचा वसा होताच, आमच्या परिवाराला समाजकारणाचा वसा आहेच. तो बेस पकडून आम्ही म्हणजे सर्व मेंबर्सना बरोबर घेऊन सर्व म्हणजे नागरिकांशी बातचीत करून की कुठं काय उणीवा आहेत त्याची पडताळणी करून जी कामाला सुरुवात केली तर आजपर्यंत माझे 50 ते 60 कामं म्हणजे मार्गी लागले आहेत की जे 25-25 वर्षापासून म्हणजे रखडलेले होते. की त्याच्यामध्ये मंदिर असो किंवा शाळा असो, शाळेचा बेस मी सर्वार्थाने अगोदर पकडला की आपल्या जीवनाची सुरुवात शाळेपासून होते. मग शाळेला म्हणजे दुरुस्ती, ब्लॉक किंवा कंपाऊंड हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मंदिर घेतले, मस्जिद घेतले, त्यानंतर चर्च, की जे सर्व धार्मिक स्थळं आहेत की ज्याच्यामुळे आपली एकता आणि समानता टिकून राहते, तर याचा बेस मी पकडला आणि त्यांचं काम मी चालू केलं. म्हणजे
मग आता नेमकी पुढील काळामध्ये तुमचं व्हिजन काय असणार आहे सरपंच या नात्याने, की पुढे तुम्ही आता कोणकोणती कामं या ठिकाणी करणार आहोत अजून?
अजून तर काम करण्यासारखं खूप आहे, कारण आमचं गाव म्हणजे तसं लोकसंख्येने खूप मोठं आहे, 20,000 लोकसंख्या आहे, त्याच्या पुढे आहे लोकसंख्या. आणि कामं असे खूप पेंडिंग आहेत की जी कामं 20-20 वर्षामध्ये काही झालेली नाही आहेत. रस्ते असो किंवा म्हणजे अजून म्हणजे कुठले मंदिरं किंवा मस्जिद किंवा कुठल्या बरेचसे असे स्थळं आहेत की त्याचा जास्तीत जास्त विकास नाही झालेला. पण ते कामं तर आपण मार्गी लावणारच आहोत. परंतु याच्यामध्ये माझं जे व्हिजन आहे ते पाण्याचं, की म्हणजे 3 ते 4 महिन्यापासून म्हणजे महिला या पाण्यापासून, प्रत्येक कुटुंब हे पाण्यापासून गावामध्ये वंचित आहे की पाणी सोडलं जात नाही की पाण्याची कमतरता आहे, पण जलजीवनचं काम चालू आहे, त्यामुळे हे पाण्याचं अतिशय म्हणजे गंभीर प्रश्न आहे. परंतु असं कुणीही म्हणजे म्हणजे बरं शब्द विचारत नाही की कशामुळे हे चालू आहे, कारण सर्वांना माहिती आहे आपल्याला पुढे जाऊन याचा उपयोग 100% हा होणार आहे. परंतु याच्यामध्ये मला म्हणजे प्रशासनाची साथ अशी कमी लाभते. परंतु चला आपण म्हणजे एक सामाजिक भावनेतनं काम करतोय, ते पण आपण करून जाऊ. आणि एक दशक्रिया विधीचं ठिकाण करायचं आहे आम्हाला, दफनभूमी आहे तर त्यांचा पण विकास करायचा आहे. त्यानंतर 20 एकरामध्ये आपण म्हणजे सौर ऊर्जेचा प्लॅन्टचं काम चालू करणार आहोत लवकरच.
निश्चितच ह्या होत्या कुमारी सुनंदाताई दहातोंडे, अर्थातच सरपंच, आणि यांनी सांगितलं की मला दशक्रियाविधीचा ठिकाण बनवायचं आहे. 20 एकरामध्ये सौर प्लॅन्ट जो आहे विद्युत साठेचा, तो आम्हाला गावामध्ये घ्यायचा करताना किंवा गावाचं हित जपताना शिक्षणाला काही महत्त्व आहे का?
निश्चितच आहे, कारण मी तर असं म्हणेल की पंतप्रधान साहेबांनी असा एक कायदाच करावा की ज्याचं म्हणजे शिक्षण आहे ग्रॅज्युएशन त्यालाच याच्यात संधी द्यावी. कारण ग्रामपंचायत सदस्य होतात त्यांना एवढंही नॉलेज नसतं की आपण कोणता निधी कुठं वापरावा आणि कुठला निधी कुठं टाकला म्हणजे ते काम होईल. कारण आमदार खासदारांचा निधी किंवा PWDच्या बांधकाम विभागाचा निधी ते ग्रामपंचायतला टाकावा असं त्यांची इच्छा असते की ग्रामपंचायतनं ते काम करावं. एखादा रोड आहे की जो जो PWDच्या अंतर्गत येतो तर तो रोड ग्रामपंचायतने करावा अशी पण सदस्यांची इच्छा असते, पण ते तसं होत नाही. कारण ज्या त्या हेडखाली जो निधी येत असतो याचं नॉलेज आणि याच्यातले जे कायदे आहेत त्याचं निश्चितच म्हणजे कळण्याचं प्रमाण कमी आहे.
म्हणजे ग्रामपंचायतमधले कायदे आणि काम करून घेण्याची यामध्ये शिक्षणाला आमूलाग्र महत्त्व आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
तर ह्या होत्या सुनंदाताई दहातोंडे, अर्थातच सरपंच. अशा
कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार माननीय श्री आशुतोषदादा अशोकराव काळे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आर्यन ग्रुप हनुमाननगर कोपरगाव, शफीक शेख उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस. गावामध्ये मुस्लिम ख्रिश्चन समाजासाठी कब्रस्तान व हिंदू समाजासाठी स्मशानभूमी देखील सुसज्ज आहे. गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाने, पोस्ट ऑफिस असे शासकीय सुविधा देखील सुसज्ज आहेत. या गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा मानस सरपंच कुमारी सुनंदाताई दहातोंडे व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्वच व्यक्तींचा आहे.
रोड आहे आणि एक आल्हाट वस्तीचा पण कॉन्क्रीट रोड आहे. असे 3 पॉईंट इथं आम्ही दलित वस्तीचे घेतलेले आहेत आणि ते 2 पॉईंट त्यातले आता कव्हर झाले, 1 पॉईंट राहिले. शास्त्रीनगर परिसरामध्ये दलित वस्ती योजनेअंतर्गत आम्हाला या ब्लॉकसाठी तर 10 लाखाचा निधी प्राप्त झालेला होता. तर त्याचे आम्ही 10 लाखाच्या निधीचे देवीसमोर आम्ही त्याचं म्हणजे टाकलेले आहेत.
ना सरपंच दहातोंडे सुनंदाताईनं इतकं काम केलं या 1.5 वर्षात का विचारता सोय नाही. याच्या पाठीमागं कोणतेही कामं रखडत आलेले, पण इथून पुढे त्यांनी व्यवस्थित जिथले तिथं कामं चालू आहेत. तळेचे असो किंवा बंधाऱ्याचे असो किंवा सौर ऊर्जेचे असो, यांनी सगळ्यांनी कामं एकदम व्यवस्थित हँडल केलेली आहेत. वस्तीवर लाईट देणे, अमकं हे हे सगळं आमच्या सुनंदाताईंना सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
सरपंच कुमारी सुनंदाताई दहातोंडे यांनी सरपंच होण्याअगोदर देखील त्यांनी महिला सक्षमीकरणावर जिल्हा सामाजिक कार्य केले आहे. अनेक होतकरू महिलांना त्यांनी एकत्र करत बचत गटच्या माध्यमातून, टेलरिंग व्यवसायातून व महिला ब्युटी पार्लर या माध्यमातून आपल्या गावात देखील महिला सक्षम केल्याचं महिलांनी सांगितलंय.
मैंने अभी दोस्ती मशीन क्लासेस स्टार्ट करी हूँ और मेरे गांव में ये मेरी शायद पहली बैच है और मेरी 20 लड़कियां ऑनलाइन फॉर्म हो चुके हैं। मैं अब उनको स्टार्ट करने वाली हूँ और मेरे हमारे गांव के सरपंच, इनकी वजह से ये काम मुझे मिला है और इसको मैं कर रही हूँ और आगे भी बढ़ाते चलूँगी.
तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला गाव माझा न्यारामधील चांदा गाव व सरपंच कुमारी सुनंदाताई दहातोंडे आणि ग्रामपंचायत सदस्य यांचे विकास कार्य? तर पुन्हा भेटूया अशाच एका अनोख्या गावाची कथा गाव माझा न्यारामधून. तोपर्यंत नमस्कार. CNI Maharashtra news संपादक अमीन शेख, अहमदनगर.
अशाच प्रकारचे आपण नवनवीन गावांना भेटी देणार आहोत आणि नवनवीन गावांचा नवनवीन इतिहास जो आहे तो आपल्या गाव माझा या कार्यक्रमामध्ये आपण बघणार आहोत. पुन्हा एकदा भेटूया अशाच या सत्रामध्ये. तोपर्यंत नमस्कार. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहमदनगर.